गुंडांच्या नातेवाईकांना व्ही आय पी पास, वा रे सरकार. नमस्कार, मी विशाल, Gaav Gappaच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. आजचा विषय आहे घायवळ बंदूक परवाना घोटाळा, महाराष्ट्रातील गुन्हेगारी व राजकीय संबंधांचे प्रतिबिंब दाखवणारा आरसा. जून दोन हजार पंचवीसमध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सचिन घायवळ यांना बंदूक परवाना मंजूर केला. तेव्हाच या घटनांची साखळी सुरू झाली, ज्यांना सुरुवातीला पुणे पोलिसांनी नाकारलंही होतं. कदम यांनी नंतर आपल्या निर्णयाचे समर्थन केले, एक पोलीस अहवालाचा हवाला देत, ज्यामध्ये अपीलच्या वेळी घायवळ यांच्याविरोधात कोणतेही प्रलंबित खटले नसल्याचे आणि भूतकाळातील निर्दोष सुटकेचे पुरावे असल्याचे दिसून आले होते. टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की संघटित गुन्हेगारीशी स्पष्ट संबंध असलेल्या व्यक्तीसाठी पोलिसांच्या शिफारशीला दुर्लक्ष करणे ही एक धोकादायक उदाहरण आहे, जी कायद्याच्या राज्याला कमकुवत करते. या सर्वांचा राजकीय परिणाम म्हणजे घोटाळा लवकरच राजकीय गरम बटाट्याच्या खेळात रूपांतरित झाला. नेत्यांनी प्रतिस्पर्ध्यांवर हल्ला करण्यासाठी घायवळ प्रकरणाचा वापर केला. राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने सरकारवर गुन्हेगारी कारवायांशी संबंधित व्यक्तींना मदत केल्याचा आरोप केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी आरोप केला की शक्तिशाली व्यक्तींनी मंत्री कदमांवर दबाव आणला आणि Nilesh Ghaiwal यांना भारतापासून दूर जाण्याची क्षमता उपलब्ध करून दिली. पुढे प्रतिस्पर्धी नेत्यांसोबतचे फोटोही समोर आले. तथापि घायवळ कुटुंबाचा स्वतःचा राजकीय इतिहास चर्चेचा विषय बनला आहे. विविध गटातील नेत्यांसोबत असलेले व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत, ज्यामुळे असे दिसून येते की गुन्हेगारी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींशी असलेले संबंध केवळ एकाच पक्षापुरते मर्यादित नाहीत. काही माध्यमांनी वृत्त दिले आहे की सचिन घायवळ यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये रोहित पवारांसाठी प्रचार केला होता, परंतु नंतर त्यांनी पक्ष बदलला. यात विशेष बाब म्हणजे वरिष्ठ नेत्यांचे मौन. Nilesh Ghaiwal यांच्याशी असलेल्या कथित संबंधांबद्दल पत्रकाराने विचारले असता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी अचानक पत्रकार परिषद संपवल्याचे वृत्त आहे, ज्यामुळे अटकळांना खतपाणी मिळाले आहे. दरम्यान शिवसेनेचे रवींद्र धंगेकर यांनी भाजप मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मतदारसंघातील घायवळ गटाच्या कारवायाबद्दलच्या मौनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. कट अधिकच घट्ट होतो. खंडणीचे आरोप आणि बनावट पासपोर्टचा आरोप, राजकीय आरोप शिगेला पोहोचताच पुणे पोलिसांनी घायवळ बंधूंविरुद्ध दोन हजार अठराच्या खंडणी प्रकरणात नवीन एफ आय आर नोंदवला, जिथे त्यांनी दहा फ्लॅट्स ताब्यात घेतल्याचा आरोप आहे. ही नवीनतम घटना घायवळ गटाच्या कारवायांभोवती असलेल्या आरोपांची स्पष्ट आठवण करून देते. असे देखील वृत्त आहे की सध्या फरार असलेल्या Nilesh Ghaiwalने कथितपणे फसव्या मार्गांनी शक्यतो मदत घेऊन पासपोर्ट मिळवला. मूळ मुद्दा घायवळ प्रकरण राजकीय व्यक्ती आणि गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या व्यक्तींमधील संबंधांमधील चिंता अधोरेखित करते.
जेव्हा अशा पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती स्पष्टपणे स्थापित प्रक्रियांना सहजपणे बायपास करू शकतात, तेव्हा ते प्रशासन आणि पोलीस दलावरील जनतेचा विश्वास कमी करू शकते. राजकारण्यांसोबत गुन्हेगारी कारवाईशी संबंधित व्यक्ती दर्शविणारे फोटो आणि व्हिडिओ सतत येत असल्याने राजकीय परिदृश्याबद्दल प्रश्न उपस्थित होतात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी कायद्याचे राज्य राखण्याची आणि सर्व व्यक्तींना त्यांचे संबंध काहीही असोत समान मानकांच्या अधीन असल्याची खात्री करण्याची वचनबद्धता आवश्यक आहे. या विषयावर वार पलटवार कुठपर्यंत जातात ते पुढे बघूच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गावगप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.